पटला मला मीने नारे आता मी तुला माझ्या गोकुळाला आता मिने नार तुला माझ्या गोकुळाला का तू होता गाई राधा पान्याला गिली खाई खाई कान अचारित होता गाई राधा पान्याला गिली खाई खाई राधा हसली मनिला लाजली आता मी नीन तुला माझ्या गोकुळाला राधे राधे हा का मारी तो तुला तुझा गोरा रंग पटला मला आता मी नेणार तुला माझ्या गो कुळाला आता मिनिणारे तुला माझ्या गो कुळाला कान हा होता पावा राधा करीती कृष्णाचा धावा का वाजित होता पावा कृष्णाचा धावा राधा हसली माने लाजली आता मिनार तुला माझ्या गो कोळा आता मिनार तुला माझ्या गो राधे राधे हा तो तुला तुझा गोरा रंग पटला मला मीने आता मिनणार तुला माझ्या गो कुळाला आता मीनणार तुला माझ्या गोकुळाला एक जणा धनी राधा राधा लागली कृष्ण नादा एक जन राधा राधा लागली कृष्ण नादा राधा लाजली मनीसली आ मिनि जिनार तुला मा जागो आता तुला आ मिनिकुला